नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या बुद्धवंदनेला आपण सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडून घ्या. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावत संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बम् अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बम् अपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बम् अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेसु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं. पुफ्फमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजयेच पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं. घनसारपदितेन दिप्पेन तं धनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातुवधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धस बिंबे सकलदश दिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा. एस मूल्ये निशिन्नो सब्भारि विजयखा पत्थु सबयूतं सत्था वन्दे तं बोधिपादपम्. इमये हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धातीताच ये च बुद्धा अनागता पचुपन्नाच ये बुद्धा वन्दामि सब्बधा. नत्थि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरम्. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं. बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विद्यति विविधापतु रतनं बुद्ध समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारंससेनामहन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमोत्तम पनमामि बुद्धम्. स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपस्सिको अपनायको पच्चतं वेदितबो वियुहिति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च धम्मातीताच ये च धम्मा अनागता पचुपन्नाच ये धम्मा वन्दामि सब्बधा.
नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. उत्तमंगेन वन्देहं धम्मं चं तिदोत्तमं धम्मे यौ खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापतु रतनं धम्म समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. अष्टांगिको अरियो पथो जनानं मुक्त्वपवेसा उजुकुवमग्गो धम्मं आयं सन्ति करो पनीथो नियानिको तं पनमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावत संघो उजुपटिपन्नो भगवतो सावत संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावत संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावत संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगामि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावत संघो. आहनय्यो पाहनय्यो दक्खनय्यो अंजली करणीयो अनुत्तरो पुय्यं खेतं लोकसारथी. संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघातीताच एच संघा अनागथा पचुपन्नाच ये संघा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. उत्तमंगेन वन्देहं संघं चं तिदोत्तमं संघे यौ खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विजयति विविधापतु रतनं संघ समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो गुणे हिनेखि समेधिपत्तो अनासौ तं पनमामि संघम्. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि. अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमंच स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देव वसन्तु कालेन सस्य संपत्ति हेतु च वीतो भवतु लोक च राजा भवतु धम्मिको. सकल बीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय. अभयचित्तं विभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही आद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा.
पंकजा नरवरा रत्नस्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. आजच्या ग्रंथपठणाला आपण सुरुवात करूयात. घराघरामध्ये बुद्धविहार बनवण्यासाठी आपण आपले बुद्धविहार हा उपक्रम चालू केलेला आहे. आज आपण पाहणार आहोत वैराग्याची कसोटी. गौतमाने सौख्य आणि समाधी मार्ग यांची कसोटी घेतली होती, परंतु वैराग्य मार्गाची कसोटी घेतल्याशिवाय त्याने भृगुऋषीचा आश्रम सोडला होता. त्याला असे वाटले की त्या मार्गाचीही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, म्हणजे त्याविषयी आपल्याला अधिकारवाणीचे बोलता येईल. त्याप्रमाणे गौतम गयानगरीत गेला. तेथून सभोवतालच्या प्रदेशाची त्याने पाहणी केली आणि उरुवेल्ला येथे गयेचे राजर्षी नगरी यांच्या आश्रमात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्याने निश्चय केला. वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या काठी ते निरंजन आणि एकांतातील स्थळ होते. राजगृहात असताना त्याला ते परिव्राजक जे भेटले होते आणि शांततेची वार्ता ज्यांनी आणली होती ते पाच परिव्राजक त्याला उरुवेल्ला येथे आढळले. ते देखील वैराग्याचा अभ्यास करीत होते. त्या भिक्षूंनी त्याला तेथे पाहिले आणि त्याने आपल्याला बरोबर घ्यावे म्हणून त्यांनी त्याला विनंती केली. गौतमाने त्यांची विनंती मान्य केली. नंतर त्याच्या आज्ञेत शिष्याप्रमाणे वागून त्यांनी त्याची आदरभावाने सेवा केली. ते नम्रतेने त्याच्याबरोबर राहू लागले. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र होते. काही वेळ तो भिक्षेसाठी दोन घरी जाई, पण दर दिवशी सातापेक्षा अधिक घरी तो जात नसे. प्रत्येक घरी केवळ दोन घासांची भिक्षा घेई, पण सातापेक्षा अधिक घासांची भिक्षा तो स्वीकारित नसे.
दररोज तो फक्त एक वाटीभर अन्नावर जगत असे, पण सात वाट्यापेक्षा अधिक अन्न तो स्वीकारत नसे. काही वेळा तो दिवसाकाठी एकदाच किंवा दर दोन दिवसांनी एक वेळा याप्रमाणे जेवण करीत असे. कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदा याप्रमाणे ठराविकच प्रमाणात अन्नभक्षण करण्याचा त्याचा कडक नियम असे. त्याचा वैराग्य मार्गाचा अभ्यास अधिकाधिक होऊ लागल्यावर हिरव्या वनस्पती किंवा रानातली ज्वारी बाजरीची धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आत सापडणारे तांबडे पीठ किंवा भातावरची पेज अथवा तेलबियांचे पीठ एवढाच त्याचा आहार असे. रानटी फळे व कंदमुळांवर किंवा वाऱ्याने झाडांवरून पडलेल्या फळांवर तो आपली गुजराण करीत असे. त्याचे कपडे तागाचे, धुळीच्या ढिगाऱ्यात सापडलेल्या तागासारख्या चिंध्यांचे, झाडांच्या सालींचे, काळविटांच्या सबंध किंवा अर्ध्या कातड्यांचे, गवताचे, झाडाच्या सालींचे किंवा लाकडांच्या पट्ट्यांचे, माणसांचे किंवा जनावरांचे केस विणून केलेल्या घोंगडींचे किंवा घुबडाच्या पंखांचे असत. त्याने आपल्या डोक्याचे व दाढीचे केस उपटून टाकले. उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडत नसे. मांडी घालून बसल्यानंतर तो कधी उठत नसे, तर मांडी घालून बसलेल्या स्थितीत राहून तो हालचाल करीत असे. अशा प्रकारे निरनिराळ्या पद्धतीचा अवलंब करून तो वैराग्याच्या इतक्या पराकोटीला गेला की आपल्या शरीराला पराकाष्ठेच्या यातना आणि वेदना देण्यासाठीच तो जगू लागला. शेवटी तो इतक्या किळसवाण्या अवस्थेत येऊन पोचला की त्याच्या अंगावर चिखल आणि घाण यांचे थरच्या थर साचले होते. शेवटी ते आपोआप पडू लागले. अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्याने आपली वस्ती केली होती. तो भाग कोणत्याही आणि कोणाच्याही अंगावर थरकाप होईल इतका भयान होता. त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख माणूसच करू शकेल. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत असे तेव्हा कृष्णपक्षाच्या रात्री तो उघड्या हवेत राहत असे आणि दिवसा तो काळ्याकुट्ट गर्द झाडीत राहत असे. परंतु पावसाळ्यापूर्वी जेव्हा कडक उन्हाळ्याचा शेवटचा महिना येई तेव्हा दिवसा तो अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राहत असे आणि रात्री गुदमरणाऱ्या गर्द झाडीत राहत असे.
जळलेल्या हाडांची उशी करून तो स्मशानात झोपत असे. त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त डाळीच्या एखाद्या दाण्यावर, एखाद्या तिळाच्या किंवा तांदळाच्या एखाद्या कणावर गुजराण करू लागला. ज्यावेळी दररोज तो फक्त एक फळ खाऊन राहू लागला त्यावेळी त्याचे शरीर अत्यंत क्षीण झाले होते. तो आपले पोट चाचपू लागला तर त्याच्या पाठीचा कणा त्याच्या हातात येई आणि जर तो त्याची पाठ चाचपू लागला तर त्याचे पोट त्याच्या हातात येई. इतके त्याचे पोट त्याच्या पाठीच्या कणाला चिकटले होते आणि याचे कारण तो अत्यंत कमी खात होता. अशा प्रकारे आज आपण पाहिले की गौतमाने वैराग्य मार्गाची कसोटी कशी घेतली. उद्या आपण पाहूया वैराग्य मार्गाच्या कसोटीचा त्याग गौतम का करतो ते. आजच्या ग्रंथ पठणाला आणि बुद्धवंदनेला आपण समाप्त करूया. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्सोपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनम. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच. नथावथा धम्मधरो यावता भवभासति योच पंपी सुतवान धम्मकाय न पस्सति. सवे धम्मधरो यो धम्म नप्पमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.